आपल्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक, आदरणीय आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष सत्कार मूर्ती आदरणीय सोनवणे साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
या कार्यक्रमासाठी उपस्थित प्रमुख पाहुणे तथा सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा श्रीमती सोनवणे मॅडम, तसेच मतिमंद धारूर विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय योगीदादा शिंदे साहेब, संस्थेच्या संचालिका शिंदे मॅडम, या कार्यक्रमासाठी उपस्थित अर्धांगिनी संगीता मॅडम, उपस्थित माझे सर्व सहकारी, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मित्र व विद्यार्थिनी, आज आपण महाराष्ट्र शासनाचा 2023-24चा उपक्रम विद्यार्थ्याच्या, शाळेच्या सर्व कर्मचाऱ्याच्या सर्वांगीण विकासासाठी 2023-24 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम या ठिकाणी शासनानं चालू केला होता आणि हा उपक्रम सर्वांसाठी, सर्व शाळेसाठी कंपल्सरी असल्यामुळे आपण पण त्या उपक्रमामध्ये भाग नोंदवला होता. यामध्ये तपासणी अंती तालुका केंद्रस्तर तपासणीमध्ये 100 गुणापैकी आपण 96 गुण प्राप्त केले होते. त्यानंतर तालुकास्तरीय पथकामार्फत आपल्या शाळेची तपासणी झाली होती आणि या तपासणीमध्ये गट शिक्षणाधिकारी कार्यालयाचे प्रमुख महामुनी साहेब व त्यांच्या पथकानं आपल्या शाळेची तपासणी केली असता त्या तपासणीमध्ये त्यांना आपल्या शाळेचं मूल्यांकन केलं, परंतु आपलं आवश्यक तेवढे मार्क दिले नाहीत. त्यामुळे आपण त्यावेळेसचा तो चान्स हुकला आणि त्यामुळे आपण त्यांच्या विरोधात आजपर्यंत आपण कायदेशीर मार्गाने त्यांचा लढा देत होतो. ज्यावेळेस शैक्षणिक वर्ष 24-25 मध्ये परत दुसऱ्या वर्षासाठीचं मूल्यांकन सुरू झालं आणि सुरू झाल्यानंतर टाकरून केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय शिंदे सरांनी कॉल केला मला की सर, ते मुख्यमंत्री माझी शाळेची नोंदणी सुरू झाली आणि हे कंपल्सरी आहे आणि कंपल्सरी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नोंदणी करणं आवश्यक आहे. तर त्यावेळेस मी त्यांना या संदर्भामध्ये विचारलं की सर, शासनाचा उपक्रम आहे आणि या उपक्रमातून विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी, शाळेसाठी खूप फायदा होतोय, पण तुम्ही खऱ्या पद्धतीने जर मूल्यांकन करणारच जर नसाल तर मग नोंदणी कशासाठी करायची? तर त्यांना सांगितलं की सर, तुम्ही परत मूल्यांकन करण्यासाठी आमच्याशी भांडताय, मग तुम्हाला परत मूल्यांकन करण्याची संधी आम्ही या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध करून देतो. तुमच्यात खरेपणा असेल तर तुम्ही सिद्ध करून दाखवा. असं त्यानं माझं मत परिवर्तन केलं आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण माझी शाळा सुंदर शाळा भाग 2 मध्ये सहभाग नोंदवला आणि सहभाग नोंदवल्यानंतर प्रामाणिकपणे जे ज्या त्या संबंधित किंवा जे पात्र लोक आहेत शाळेतील सर्व स्टाफमध्ये त्यांच्या त्यांच्या विषयानुसार आपण त्याची वर्गवारी केली आणि वर्गवारी करून आपण हा उपक्रम यशस्वी करण्याचा प्रयत्न केला. आणि मग नंतर हिची पडताळणी करण्यासाठी केंद्रस्तर पथक आलं आणि या पथकामार्फत सुद्धा 150 गुणाची जी स्पर्धा होती त्याच्यामध्ये आपण 136 गुण मिळवून परत आपण केंद्रामध्ये प्रथम आलो. आणि या प्रथम आल्यानंतर तालुका स्तर तपासणीसाठी परत गट शिक्षणाधिकारी कार्यालयाचे प्रमुख महामुनी साहेब व त्यांची टीम आली आणि त्यांना जवळपास आपल्या या ठिकाणी 2-3 तास त्यांना अभिप्रेत असणारे सर्व उपक्रम त्यांना ते पाहिले, त्यांचे मार्किंग केलं आणि मार्किंग करून तो रिपोर्ट दिला आणि त्या रिपोर्टमधून तालुक्यामध्ये आपलं पहिले येण्याचं स्वप्न नाही पूर्ण झालं, परंतु त्यांच्या मूल्यांकनातून आपली शाळा तालुक्यातून दुसरी आली आणि दुसरी आल्यामुळं आज संस्थेच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला. तर हे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ज्यावेळेस माझे असेल किंवा या ठिकाणी काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्याची नियुक्ती करताना त्यांनी आम्हाला एका विश्वासाने या ठिकाणी पाठवलं होतं की तुम्हाला संधी दिली आणि तुम्ही ती संधी दिली, त्याच्यानंतर तुम्ही ते पुढचं तुम्ही बघा काय आहे ते. मग आज या ठिकाणी मला अभिमान सांगावंसं वाटतं की त्यांनी जो विश्वास ठेवला आमच्यावर, आम्ही पण त्या विश्वासाला तडा न जाऊ देता आम्ही मनापासून शाळेच्या विकासासाठी, संस्थेच्या विकासासाठी, विद्यार्थ्याच्या विकासासाठी निश्चितपणे प्राप्त केलं आणि प्राप्त करून हे यश मिळवलं आणि यश मिळवल्यानंतर तुम्ही आमच्या पाठीवर थाप मारली, त्याबद्दल मी संस्थेचं प्रथम आभार व्यक्त करतो. आणि या कामासाठी हे एकट्याचं हे यश नाही आहे, हे जे यश आहे ते विद्यार्थी आहे, त्याच्यामध्ये तुमचाही सहभाग होता आणि सगळ्याच्या सहभागानं आपण हे यश संपादित केलं असल्यामुळं आपण शाळेच्या वतीनं आपण संस्थेचं आभार व्यक्त करूया आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. निश्चितपणाने मी प्रथम सांगितल्याप्रमाणे यावर्षी दुसरा, पुढच्या वर्षी निश्चित, पुढच्या वर्षी निश्चित 100% पहिला नंबर आपला येणार आहे आणि त्याच अनुषंगाने आपण काम करणार आहोत. आणि म्हणून यानंतर मी प्राध्यापक शिंदे सर यांना विनंती करतो की आपण कार्यक्रमाचं आभार व्यक्त करावं.
महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 या उपक्रमामध्ये आपल्या गणेश माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाने तालुक्यामधून द्वितीय क्रमांक या ठिकाणी मिळवलेला आहे. त्याबद्दल संस्थेच्या वतीने आम्हा सर्व कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी कौतुक करण्यासाठी उपस्थित सर्व संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले आणि आम्हा सर्वांचे या ठिकाणी कौतुक केलं. त्याबद्दल प्रथमतः या संस्थेच्या अध्यक्षा मातृतुल्य व्यक्तिमत्व श्रीमती मीराताई सोनवणे यांचे या ठिकाणी मी शाळेच्या वतीने आभार व्यक्त करतो.